नमस्कार मित्रांनो, तर आपला आजचा व्हिडिओ आहे इंट्रा petrol CNG आहे. गाडी चालूमध्ये झटके मारत होती, पिकअप लॉसचा प्रॉब्लेम होता गाडीला. तर आता आपण हे खोलणार आहे. जे सीट खोलल्यानंतर हे इंजिनचा सेंटरला जो कवर असतो हा खोलावा लागतो. त्याच्याच नंतर आपण गाडीचे जे प्लग आहेत ते खोलू शकतो. तर ही जी प्रोसेस आहे, तुम्हाला प्लग कसे खोलायचे गाडीचे आणि कुठे असतात हे पाहायला मिळणार आहे या व्हिडिओमध्ये. हा जो गाडीचा सेंटरला जो कवर आहे त्याला 12चे बोल्ट असतात, ते खोलून घ्यावे लागतात. ते खोलून आपण हा कवर बाजूला केलेला आहे. आणि या गाडीमध्ये प्लगची पोझिशन ह्या मिडलला आहे. 3 सिलेंडर इंजिन असल्यामुळे गाडीला 3 प्लग आहेत आणि प्लग आपण खोलून पाहणार आहे, शॉर्ट झालेले आहेत किंवा काय अजून ऑइल आलेलं आहे प्लगवर, काय प्रॉब्लेम आहे. तर एक नंबरचा जो सिलेंडर आहे त्याचा प्लग शॉर्ट झालेला दिसतोय आपल्याला, आपण खोलून पाहणार आहे. ऑइल पण आलेलं आहे थोडंसं. गाडीचं जे इंजिन आहे ते त्याचा जो पोझिशन खाली असल्यामुळे गाडी आपल्याला हे प्लग वगैरे खोलावं लागतात, हे जास्त अडचणीत असल्यामुळे टाईम लागतो आहे. आपण 3 ही प्लग आता लूज करून घेतलेले आहेत. तर हे कॉईलच्या साहाय्याने आपण बाहेर काढणार आहे प्लग.
पाहू शकता, एक नंबरचा जो प्लग आहे तो बॉडीमध्ये शॉर्ट झालेला आहे. थोडासा तुम्हाला ऑरेंज झालेला दिसत आहे आणि ऑइलही आलेलं आहे. याच्यामुळे गाडीला पिकअप लॉसचा जो प्रॉब्लेम होता तो ह्या प्लगच्या कारणाने येत होता. तर आता हिचे तीनही प्लग आपण चेंज करणार आहे. प्रॉब्लेम आता प्लगमध्ये असल्यामुळे आपल्याला बाकीचं काही चेक करायची गरज नाही आहे. आपण प्लग टाकून गाडी ट्रायल घेणार आहे. तर तुमच्याही गाडीला असा प्रॉब्लेम असेल तर एकदा प्लग नक्की चेक करा गाडीची.